This is Channels Television's breaking news.
Bhusawal हादरले, गोळीबारात दोघे जागीच ठार. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे गेल्या अनेक दिवसांपासून गुन्हेगारी क्षेत्रात शांतता राहिल्यानंतर आज पुन्हा एकदा भुसावळ गोळीबाराने हादरले असून यात दोन जण हे जागीच ठार झाल्याचे वृत्त आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की आज रात्री 9:30च्या सुमारास भुसावळ शहरात गोळीबार झाला. यात सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक संतोष बारसे तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे हे जागीच ठार झाल्याचे वृत्त आहे. ही घटना शहरातील जुना सातारा परिसरातील मरीमाता मंदिर परिसरात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यांना लागलीच खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
काय भोंगरा यार.